अबे भूषण्या, चाल बरं थोडंसं वावरात. ते म्हणलं भुईमुंगमध्ये आपल्याला ते पैप टाकायचे आहे, पाणी बोलायचं आहे म्हणलं आठ दिवसापासून त्या भुईमुंगले पाणीच नाही बोललाय. चाल बरं पैप टाकाले.
बाबा मायवाली तब्येत खराब आहे मला दोन दिवसापासून, अं, मान काही जमत नाही मला, ते पाय दुखू राहिले.
अबे लेका पोट्टी आहे, माय बिन तब्येत खराब आहे म्हणतो. न काल म्हणलं दत्त्या तू न तो भोल्या गावामध्ये म्हणलं त्या शाळेच्या पटांगामध्ये खेळू राहिले होते. दाखवू का तुले आता हातपाय दुखते न तब्येत खराब आहे. चाल लवकर.
का झालं हो? काले त्या भूषणला शिवाय देऊ राहिले तुम्ही? काय झालं?
अहो झाला काही नाही, येले म्हणून राहिलं भूषणाले का बुवा ते आपल्या भुईमुंगमध्ये पैप टाकायचे आहे, पाणी बोलायचं आहे. तर हे पोट्ट म्हणते माईवाली तब्येत खराब आहे, पाय दुखू राहिले आहे. न काल म्हणलं त्या पोट्ट्यासोबत खेळायच्या वक्ती याची तब्येत खराब ना पाहिजे दुखी काय?
जाणार रे भूषण भुईमुग मध्ये म्हणलं पैपा टाकू लागतो तुझ्या बाबाले, जा लवकर. ठीक आहे म्हटलं आहे, जातो म्हणलं पैपा टाकासाठी. पहिलं म्हणलं ते अंदर जाऊन ते पॅन्ट वॅन्ट नवीन वाले आहे जे अंगामध्ये ते काढून ठेवतो ना, बनेल फनेल ते हाफ पॅन्ट घालतो म्हणलं, पैपांना ते खराब होईल ना. ठीक आहे भूषण, ते नवीन वाले कपडे काढून टाक म्हणलं ना, बनेल ना ते हाफ पॅन्ट घालून घे म्हणलं, जा लवकर. हो आठ दिवसापासून आपल्या भुईमुगले म्हणलं पाणी कोण नाही बोललं तुम्ही ना?
अहो रंभा महाराणी, माय बी म्हणलं आपल्यापाशी पहिलंच पैप कमी आहे ना, त्या विहिरीचं पाणी म्हणलं सारं म्हणलं तो जगण्याचा बापस तोडून टाकते, जेव्हा तेव्हा म्हणलं तो सोलून टाकते भुईमुंगले पाणी, आपल्याला पाणी सोलायला नाही भेटत भुईमुंगले. आज आठ दिवस म्हणलं त्याच्या नसतं ते पाणी ओलायला नाही भेटलं मला.
मग आता कसं करता म्हणलं, आता कुठून आणता पैपा एवढे मोठे पाणी ओलासाठी?
आता कसं करता म्हणजे आता जगण्याच्या वावरात जातो घेऊन येतो म्हणलं दहा पंधरा पाईप तिथून ओलासाठी भुईमुंग. काय करायचं आहे तर आणा तर लागणच ना.
अहो पण जगनाचा बाप दिन का म्हणलं पैप पाणी ओलासाठी?
अहो देणार कोण नाही म्हणलं भूषणाची आई, माझ्या घरच्या बुड्यानं भेदभाव केला म्हणलं, मोठ्या पोरात ना लहान पोरात. मोठ्या पोराले सगळं दिलं म्हणलं त्या देवलाले, हा पन्नास पैप मला म्हणलं पंचवीस दिले, हा न वावर बी दिले जास्त दिलं मला कमी दिलं, मग आम्ही सगळं काढतोच म्हणलं आता.
अहो तर तुम्ही म्हणत कोण नाही तुमच्या बाबाले का त्या जगण्याच्या बापाले बा वावर बी जास्त दिले आणि पैपा जास्त दिले ना, आपल्याला वावरी कमी आणि पैपा जास्त आहे, म्हणत कोण नाही तुमच्या बाबाले तुम्ही?
अहो, तू थांब फक्त आता आजचे दिवस, पार म्हणलं सगळं फायनलच करून टाकतो वावराचं आणि ते पैपा फायपाचं सगळं विहिरी विहिरीचं सगळं म्हणलं बटवाराच करून टाकतो. हा मागतो म्हणलं माझ्या बापाले का सारखं सारखं वावर दे ना विहीर बी म्हणलं सारखी दे, पैपाय सारखे दे, पाहिजे म्हणलं सगळं सेम सेम पाहिजे आम्हाला.
सगळ्या याच्यात म्हणलं अर्धा अर्धा हिस्सा पाहिजे आपल्याला, वावरात बी अर्धा हिस्सा, त्या विहिरीमध्ये अर्धा हिस्सा, त्या पैपामध्ये अर्धा हिस्सा, त्या घरामध्ये अर्धा हिस्सा, आपल्याला एक हे घर देऊन दिलं म्हणलं कोंडी, हा ते म्हणलं चांगलं राहिले, अर्धा अर्धा घ्या म्हणलं सगळं बटवारा करा उद्या.
अहो भूषणाची आई तू फक्त आजचे दिवस थांबून जा म्हणलं, आठ दिवस म्हणलं आपल्या घरच्या भुईमुंगले पाणी नाही दिलं आहे की नाही, ते मरू राहिले की नाही चिमू राहिले आहे ना, तर म्हणून म्हणतो तिले पहिलं पाणी ओलू दे भुईमुंगले, मग पाहतो म्हणलं याचं सगळं फायनल काय करायचं काय नाही. तर माझ्या घरच्या बुड्याले सांगतो सगळं फायनल कर म्हणून.
हो मला भूषण बाबा गोष्ट तुमची बरोबर आहे, सगळं फायनल करायला लावता, काही नाही मला कोणाला सोडायचं नाही काही.
हो ठीक आहे ठीक आहे, आता जातो म्हणलं वावरात, पैप आणतो म्हणलं त्या जगण्याच्या वावरातून, हा जेवढे लागते आपल्याला तेवढे, न त्याच्यानंतर जर त्याने काही जर भैसबाजी केली का मग पाहतो म्हणलं पुढं काय होते ना का नाही तर.
चला बरं लवकर आता.
हो चल चल लवकर, ते पैप पैप टाकून दे म्हणलं त्या भुईमुंगमध्ये, चल लवकर.
झाला का बे पाईप लावून झाला का म्हणलं? काय बे का दहा मिनिटं झाले पाईपच लावून राहिलाय का? लाव ना लवकर.
अहो बाबा कसा लागन म्हणलं या पाईप? ह्या पाईपाची म्हणलं क्लिप म्हणलं तुटली आहे ना, मग लागन कसा आहे पाईप? तुम्हीच या म्हणलं, तुम्हीच लावा.
अबे लेका भादरल्या बोट्या, त्या पाईपाची क्लिप तुटली आहे ते तर मला माहित आहे. तिथं तार बांधला मी तार, मग त्याला क्लिपले धरून म्हणलं तार बांध. लेका काय लेका असेच कामं करता का बे? तार बांध म्हणलं त्याला.
काय रे बाबा इथं मला या पाईपाला क्लिप बी नाही, ते तार बी नाही म्हणलं. कुठं इथं तार बांधलाय म्हणते. बा बरं तुम्ही इथे काय तारही नाही फारही नाही काहीच नाही इथं.
अबे लेका बेलण्या बोटाच्या माबीन आहे ना बे तिथं तार आहे ना, पाय बरोबर. अरे काय झालं का देवलाल भाऊ? अरे आता काय विचारता म्हणलं शांताराम भाऊ, मावी या बोटेले पाईप लावायला दहा मिनिटं लागले. हे बोट्याला म्हणलं पाईप लावता नाही उरायला आहे. त्याला म्हणतो बा क्लिप तुटले त्या पाईपाची, पण तार लावलाय म्हणलं मी ना, तरी लगाले ते पाईप लावताच नाही येत. कोण बेले काय जगन? हा पाईप लावता नाहीत का म्हणलं तुले?
शांताराम काका या पाईपाला मला क्लिप आहेच नाही, पाईप लागन कसा म्हणलं दुसऱ्या पाईपाले? मा बाप समजतच नाही. तार लावलाय म्हणते त्याला मी ना, कुठे तार लावलाय?
अबे लेका कतरल्या तोंडाच्या बोट्या, तान का हे पाईप लावणं होत नाही म्हणलं. तू एक काम कर, तू आपल्या विहिरीवर जा, तिथं म्हणलं पाईपाचं गट्टे आहे, त्याच्यात म्हणलं एक चांगला पाईप आण म्हणलं, तो लावून देऊ इथं, जा लवकर.
हा ठीक आहे जातो म्हणलं. जेव्हा तेव्हा शिवा देत राहते, जेव्हा तेव्हा शिवा देत राहते. आणतो म्हणलं धावा.
अरे बाबा देवलाल भाऊ काय रे म्हणलं लहान आहे ना तो, हा? जगन लहान आहे म्हणलं अजून, त्याला शिवा काय देतो म्हणलं तू? हा त्याच्यात नाही जमलं म्हणलं ते क्लिप आहे ना म्हणते त्या पाईपाले, मग जमन कसं त्याच्यानं लावणं? काय शांताराम भाऊ लहान आहे तर काय करतो म्हणलं, डोक्यावर बसवायचं काय? मग आम्ही हे बोट म्हणलं दररोज शाळेत जाते तिकडून म्हणलं काय करते काय नाही, टाइमपास करते, येतच नाही लवकर. हे बोट म्हणलं बिघडू राहिला आता आठ दिवसापासून. जाऊ दे ना का आता दिवसा आहे म्हणलं त्याचे, हा? काही लोड नको घेत जाऊ, काही टेन्शन घेऊ नको तू.
बाबा याच्यातला म्हणलं कोणता पाईप आणू? गट्ट्यामध्ये म्हणलं पन्नास पाईप आहे, कोणता पाईप आणू म्हणलं याच्यातला?
पाय काय शांताराम भाऊ, माझ्या घरच्या बोटाला म्हणलं ते पाईप बी नाही आणतायत, त्याला काय म्हणलं विहिरीवर जा आणि कोणता एक पाईप आण त्या गट्टेमधून. तो म्हणते कोणता पाईप आणू कोणता नाही तो. हा असा हे बोट बेकल.
अहो, सांगा ना हो बाबा कोणता पाईप आणू म्हणलं? या गट्ट्यामध्ये म्हणलं पन्नास पाईप आहे, याच्यातून कोणता पाईप आणू?
अबे लेका भादरल्या बोट्या, कोणता आण म्हणलं गट्ट्यामधून पाईप एकच पाहिजे आपल्याला, कोणता पाईप आण म्हणलं आण लवकर.
हा ठीक आहे आणतो आणतो. बाबा काय म्हणलं पंधरा मिनिटापासून तो पाईपच लावून राहिली तुम्ही, लावा ना लवकर लवकर.
अबे लेका ह्या पाईपाची म्हणलं क्लिप लागून नाही राहिली आहे, तू का करू राहिला म्हणलं इथं उभा राहून? पाईप आणा सांगितलं ना तुले, पाईप आण ना तेव्हा पण तो
अहो बाबा काय म्हणलं कुठून आणू पाईप? पाईप झाले म्हणलं खतम, आता कुठून आणू?
पाईप खतम झाले माय बी एवढ्या लवकर? एक काम करतो आता, तू जा म्हणलं त्या जगण्याच्या वावरात न दोन दोन पाईप घेऊन ये म्हणलं, तेव्हा म्हणतो मी म्हणलं हे पाईपाची क्लिप लावतो, जा म्हणलं दोन दोन पाईप आण.
मी नाही जात म्हणलं एकटा त्या जगण्याच्या वावरात. मग आई बी म्हणलं तो देवलाल काका आणि तो जगण्या भेगणार आला तर शिवा देते म्हणलं खराब खराब, तुम्ही चला म्हणलं सोबत.
अबे लेका मी इथं पाईप लावू राहिलो आहे ना बे, जा ना दोन पाईप तर आण, आपल्याला फक्त पाच सात पाईपाची गरज आहे, आण म्हणलं दोन पाईप, मग मी येतो.
तुम्हाला सांगितलं ना मी जात नाही म्हणून एकटा, आणि ते बोट म्हणलं मला शिवा देते, केव्हा बी शाळेत गेलो तरी शिवा देते ना, वावरात बी गेलो तरी शिवा देते, आणि तुम्ही चला म्हणलं.
कोण शिवा देते बे? हा चाल बरं माझ्यासोबत, कोण शिवा देते तर पाहतो बरं, चाल लवकर पाईप आणून घेऊ म्हणलं तिकडून.
चला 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 पाहतो ना आता तुम्ही काय करता ना काय नाही तर, चला लवकर.
अबे अण्णा बे बोट्या पैप आण मा लेका दहा मिनिटापासून विहिरीवर गेला पैप आणाले, आण लवकर.
आणून आला म्हणलं बाबा. या पाईप म्हणलं थोडासा भारी होता म्हणून थोडासा वेळ लागू राहिला. आणतो आणतो.
अबे लेका बोट्या एक पैप भर राहते का बे, आण ना लवकर, मग मोटर लावायची ना आपल्याला, आण आण.
हो आणून राहिलो, बस बस येऊस राहिला येऊस राहिला. बाबा जगण्याच्या वावरात म्हणलं एवढे बाबा आपल्या पैशात कमी आहे मग न बुड्यानं म्हणलं आपल्या घरच्या त्या जगण्याच्या बापाला म्हणलं जास्त पैसे दिले ना आपल्याला कमी दिले का?
अबे लेका भूसण्या म्हणून तर आता बटवारा करायचा आहे बे, त्या वावराचा घराचा विहिरीचा सगळ्या याचा म्हणलं बटवारा करायचा आहे अर्ध अर्ध. मग आम्ही असा कसा बुडा देत नाही तर पाहतोच मी.
तर आता पहिलं म्हणलं विचारायला लागेल ना जगण्याच्या बापाले का पैपा नेतो म्हणून, कसं घेऊन चालता?
अबे लेका भूसण्या त्याची एकट्याची पैप होय का, मायवाली बी आहे म्हणलं अर्धे याच्यात पैप, त्याला कायले विचारायला लागते मालक होय का तो.
मग चला ना लवकर घेऊन, किती पैप घ्यायचे आपल्याला?
दहा पैप घेऊन घेऊ म्हणलं, मी आठ घेतो खांद्यावर, तू दोन घेऊन घे. हा जमन ना दोन?
अहो काय म्हणलं दोन चार सहाचा गट्टा घेत बसता तुम्ही, दहाचा गट्टा घ्या आणि मी घेतो म्हणलं पाचचा गट्टा. काय टेन्शन घेता, घ्या ना पंधरा पैप.
पहिले का भूषण्या पाच पैप जमन का म्हणलं तू या ना, भारी येणार नाही ना?
बाबा तुम्हाला असं वाटू राहिलं आहे का मामध्ये ताकद नाही म्हणून? तुम्ही असं समजू नका, हलक्यात नका घेऊ मला. मी बारीक जरी दिसत असाल पण ताकद खूप आहे आपल्याला. घ्या ना हो तुम्ही दहा घ्या, मी पाच घेतो.
हा ठीक आहे ठीक आहे, उचल मग तू एक गट्टा पाचचा उचल, मी दहाचा उचलतो. हा उचल उचल, चाल घेऊन म्हणलं भुईमुगमध्ये आपल्या. घेतला का रे भूषण्या पाच पैपाचा गट्टा घेतला का खांद्यावर?
हो म्हणलं बाबा पाच पैपाचा खांद्यावर गट्टा घेतला मी ना, तुम्ही ना दहा पैप घेतले ना, बरोबर मोजले आहे का?
म्हटलं भूषण्या आहे म्हणलं मायापाशी दहा पैप. हा चाल मग आता कोणी येऊन जाईन. हा चल चल लवकर.
हो म्हणलं चला चला. इकडून कसं आहे जगणे भेगणे जर आला ना तो देवलाल काका जर आला तर पैपही नाही भेटणार, नवीन फालतू म्हणलं भांडण होईन इथं. चला लवकर निघा.
पाय काय शांताराम भाऊ, माझं पोट्ट म्हणलं एक काम सांगाव ते दुसरं काम करते. आता म्हणलं त्याला एक पैप आण म्हणलं त्या विहिरीवरून, हे गेलं ना म्हणलं आलंच नाही अजून, पंधरा मिनिट झाले का ते, एक पैप आणच आहे अजून त्यानं. देवलाल भाऊ येऊ राहिला असं म्हणलं जगन, एवढं काय टेन्शन घेत तू, येऊ राहिला असं म्हणलं पाईप घेऊन. पहिले का पोट्टी आहे पंधरा मिनिटापासून तू विहिरीवर म्हणलं पाईप आणायला गेलाय ना, आता येऊ राहिले का?
अहो बाबा तुम्ही मला एक गोष्ट सांगा, आता इथून म्हणलं मला विहिरीवर जात पण पाच मिनिट लागले, तिथून म्हणलं ते पाईप काढत पण त्या गट्ट्यातून दोन मिनिट लागले आणि येत पण म्हणलं पाच मिनिट, म्हणजे होऊन जाते ना दहा पंधरा मिनिट लागतेच ना पाईप आणायला.
ठीक आहे ठीक आहे, ठेवू म्हणलं तो पाईप ठेवू. कोणता आणला बी तू पाईप? हा पोहते बरोबर. पहिले का भादरल्या पोट्टी आहे, तुला काय सांगितलं काय घेऊन आला बी तू? हा
काय झालं बाबा? हा पाईप आणला मी बरोबर?
पहिले का बेसरम पोट्टी आहे का टोंडी आहे, तुला मी ह्या पाईप नाही सांगितला होता. मी म्हणलं तो विहिरीपाशी म्हणलं किल्पा लावून आहे, त्या गट्ट्यातून पाईप आण म्हणलं, तुला ह्या लेका बिन फालतूचा म्हणलं पाईप आणून घेतला, किल्पा नाही दिले अजून जा म्हणलं विहिरीवर ना त्याच्यातला या गट्ट्यातला पाईप आण जा लवकर.
अहो बाबा तुम्ही मला दहा वेळा म्हणलं विहिरीवर पाठवता पाईपानासाठी, मग त्याच्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे म्हणलं पाईप कोणता होता कोणता नाही तर तुम्ही बी चला म्हणलं सोबतच आणून घेता म्हणलं पाईप.
हो म्हणलं देवलाल भाऊ काय म्हणलं त्या जगनले दहा वेळा तू विहिरीवर पाठवत जाशील, ह्या पाईप होई नाही दुसरा, ह्या पाईप होई नाही तिसरा, मग त्याच्यापेक्षा म्हणलं स्वतः चाल ह्या विहिरीवर पाहून घे म्हणलं पाईप कोणता होईना कोणता नाही तर. हो म्हणलं शांताराम भाऊ आता तसंच करतो, ह्या पोट्टीच्या भरोश्यावर काही राहत नाही, तर मी म्हणलं स्वतःच म्हणलं विहिरीवर जातो न पाईप आणून घेतो म्हणलं. तेच तर मी म्हणून राहिलो देवलाल भाऊ तुले. हा चाल मग आता मी बी येऊन जातो म्हणलं मायावराकडे आणि तिकडून चालली जातो ना तू या विहिरीकडून. चाल चाल ठीक आहे चाल चाल. बोले का पोट्टे जगण्या पैपाचे गट्टे कुठे म्हणलं इथे? हा तीन गट्टे होते पैपाचे आपले बांधून, मग आता कुठे म्हणलं एका दिवस राहिला पैपाचा गट्टा.
बाबा जेव्हा मी पाईप घेऊन आलो म्हणलं तुमच्याकडे तेव्हा म्हणलं तिन्ही गट्टे होते म्हणलं इथं पाईपाचे बांधून होते, त्याच्यातला एक पाईप काढला मी ना आलो तिकडे तुमच्याकडे. आता म्हणलं काय दुसऱ्याला पाईपाचे गट्टे दोन्ही.
आपल्याला काय जगण्या इथून म्हणलं दोन पैपाचे गट्टे कोण नेन? हा दुसरे लोक येणार का म्हणलं पैपा न्यायले?
बाबा तुम्ही मला काय म्हणून राहिले, मी चोरले सांगा मला ते पाईप, आता मला काय माहिती आहे कोण कुठे गेले आणि कुठे नाही तर.
अगा देवलाल भाऊ तू काय म्हणलं त्या जगनच्या मागं लागला रे बाबा सकाळपासून? हा माहिती त्याला शिवाय देऊ राहिलाय तू, अं, त्यानं काय केलं त्या पैपाचं? एखादी आला असं म्हणलं नेलं असं पैपा तू एक गट्टे. अगा शांताराम भाऊ एका गट्ट्यामध्ये पाच पैप होते, एका गट्ट्यामध्ये म्हणलं दहा पैप होते, हा दोन्ही गट्टे काय पाहिलं? मी काम तो देवलाल भाऊ इथं कटून काही फायदा नाही म्हटलं, एक काम करू आपण इथं साईडच्या वावरात म्हणलं जाऊन पाहू, चेक करून पाहू कोण नेले आहे का तू हे पैप कोण नाही तर. हा चाल बरं ठीक आहे बरं शांताराम भाऊ चाल बरं पाहूनच घेऊ. मला तसा शक चाललाय का माझ्या घरच्या म्हणलं शिवल्यानंच नेले आहे माझी पैप. काहून काय देवलाल भाऊ तुला असा कोण शक चाललाय म्हणलं शिवलालला नेले आहे म्हणून पैप? शांताराम भाऊ शिवलाल म्हणलं माझ्या घरी काल आला होता, पैप पाहिजे म्हणे मला भुईमुंग गोलाचे इथं दहा पंधरा, म्हणून मला त्याच्यावर शक चाललाय का त्यानेच नेले असं म्हणून माझ्यावाले पैप, असं वाटते का तुले? हं, ठीक आहे बरं चाल बरं त्या शिवलालच्या वावरात चाल बरं डायरेक्ट हा भुईमुंगमध्ये. शांताराम भाऊ डायरेक्ट म्हणलं शिवलालच्या भुईमुंगमध्ये चाल, तिथं असं मला वाटतं पैप, चाल बरं चाल जगन. काय काय शांताराम भाऊ म्हणलं होतं का तुले का शिवलालनाच पैप नेलं असं म्हणून मायवाले? पाय पाय हा इथं पैप आहे वाटते दोन गट्टे पैपाचे, च्या मायाचा हरामखोर चोट्टी आहे शिवलाल, इथं आणले का पैप? हो ना देवलाल भाऊ मला वाटलं नाही होतं भाऊ शिवलाल पैप आणू म्हणून तू या वावरातून बिना विचारलं ना. शांताराम भाऊ मला काऊन शक गेला म्हणलं माहित आहे का शिवलालवर? काल म्हणलं शिवलाल माझ्या घरी आला होता, मला पंधरा पैप पाहिजे म्हणे, ते भुईमुंग बोलायचे येतं. मी म्हणलं माझ्यापाशी काही शिल्लक पैप आहे नाही, तू तिकडून कोणाकडून पाहून घे म्हणलं, म्हणून माझ्या शक गेला म्हणलं शिवलालवर. पण ह्या गेला कुठं शिवलाल? हा इथं पैप आणून टाकून दिले म्हणलं भुईमुंगमध्ये, न गेला कुठं दिसून तर राहिला नाही. शांताराम भाऊ त्याला वाटलं पैप इथं ठेवून द्या ना आपण येऊन जा म्हणलं तिकडून, हा कोणाला दिसणार बी नाही. हा आता दाखवतो ना त्याले. हो बेले का चोट्टे, हा हे पैप म्हणलं कुठून आणले तुला? हा कुठून आणले म्हणलं? कुठून आणले म्हणजे कुठून नाही आणू मी, तुला करायचं काय एवढ्या गोष्टीशी? पहिले काय झापऱ्या तोंडाचे का शिवलाल माया स्वरातले पैप आणले न मला सांगू राहिला का बे कुठून आणली म्हणून? दाखवा तुला आता. देवलाल मी का म्हणतो हे म्हणलं पैप तुझ्या एकट्याचेच होई नाही, याच्यात म्हणलं माया बी अर्धा हिस्सा आहे, समजला का? हा त्या बुड्यानं म्हणलं बरोबर काही हिस्से पाडून नाही दिले वावराचे विहिरीचा ना ते पैपाचे, हा बरोबर करावं लागते फायनल.
कायचं फायनल करायचं आहे बेले का शिवलाल? वावराचा अर्ध वावर तुले ना अर्ध वावर मले धक्का तुले आता बरोबर दिला म्हणलं वावर. हा मले बरोबर दिला ना तुले बरोबर दिला म्हणलं. अबे लेका देवलाल कसं बरोबर दिला आहे म्हटलं? हा तुले दहा एकर न मला पाच एकर. ते पैप म्हणलं तुले पन्नास पैप मला म्हणलं वीस पैप. आणि ते विहिरीतलं पाणी बी बरोबर देत नाही मले. हा तू म्हणलं आठ दिवस ओलतं मला दोन दिवस ओल देतं, म्हणजे अर्ध अर्ध होय का म्हणलं? हा, आपल्या घरचा बुडा म्हणलं लय शहाणा आहे. हा घरी जातो ना सांगतो म्हणलं त्या बुड्याले. अबे लेका शिवलाल तू बेवडा होता म्हणून तर तुले पाच एकर वावर दिलं म्हणलं बुड्यानं. हा तू जर बेवडा नाही राहिला असता बरोबर अर्ध अर्ध दिले असतं ना. अबे लेका मी बेवडा पेव कदारू पेव म्हणलं तुम्हाला करायचं काय बे? मला अर्धा अर्धा हिस्सा पाहिजे बिलकुल. हा अजून म्हणले अडीच एकर वावर पाहिजे म्हणलं तू या वावरातलं, नाही तर जमणार नाही, ते बटवारा पाहिजे आपल्याला. अबे लेका शिवलाल तुला वावरातला हिस्सा नाही देत, त्या पैपातला नाही, त्या विहिरीतला देत नाही. आता म्हणतो तुला पाणी तरी देऊ. आता याच्यानंतर म्हणलं तुला पाणी नाही देत बोलाले. जाऊ दे ना काय देवलाल भाऊ, जाऊ दे ना म्हटलं. काय म्हणलं भांडणामध्ये काय ना तू बी जाऊ दे ना बेले का शिवलाल, बोलून घे म्हणले पैपा ना ते भुईमुंग बोलून घे म्हणलं तू वाली न पैपा नेऊन दे म्हणलं देवलाल भाऊले वापस. शांताराम भाऊ तुला पहिलंच सांगतो, तू दोघा भावाच्या मधात काही पडू नको, आमचा घरचा मॅटर होय म्हणलं. हा माया बिन माझ्या घरच्या बुड्यानं ह्या देवलालले म्हणलं दहा एकर वावर दिलं न मला म्हणलं पाच एकर. कोण म्हणलं मी नाही हो का म्हणलं त्या बुड्याचा पोट्टो? हा मला पाच एकर दिलं आणि त्याला दहा एकर दिलं. अबे लेका शिवलाल तू बी म्हणलं पोरग वय, देवलाल भाऊ बी म्हणलं पोरगच वय, पण आता जाऊ द्या ना म्हणलं, जे आहे ते करून टाका. उद्या पाहू म्हणलं काय आहे ना काय नाही, तर कोणाला जास्त वावर दिलं ना कोणाला कमी वावर दिलं तर. हो म्हणलं शांताराम भाऊ करावंच लागते मला म्हणलं वावराचा बटवारा पाहिजे बिलकुल म्हणलं. याला देवलालले दहा एकर मला पाच एकर जमणार नाही म्हणलं, ते अर्धा अर्ध पाहिजे म्हणलं सगळं. पैपात बी अर्धा हिस्सा आहे, विहिरीत बी अर्धा हिस्सा आणि वावरात बी अर्धा हिस्सा. नाही तर म्हणलं मी उद्या काही म्हणलं करून टाकीन. जाना बेला का शिवलाल तुला कुठं जायचं आहे म्हणलं चालली जा म्हणलं, ठीक आहे. पण तुला दहा एकरातून काहीच नाही भेटत का, एक एकर बी नाही भेटत म्हणलं. ते पाच एकर दिलाय, चांगलं खा म्हणलं त्याच्यात, चांगलं पिकव त्याच्यातच. ठीक आहे म्हणलं. असा कसा बुडा म्हणलं मला हिस्सा देत नाही पैपातला विहिरीतला आणि त्या वावरातला, तर मी पाहतोच म्हणलं उद्या. मी काम तो देवलाल भाऊ शिवलाल तुम्ही एक काम करा, आता मी ह्या इथं अं, तुम्ही म्हणलं आजच्या दिवस राहू द्या, आणि तुम्ही बी म्हणलं शिवलाल हे पैपा घेऊन म्हणलं हे तुम्ही वाले भुईमुंग आहे ते बोलून टाक. हा ना उद्या म्हणलं काय आहे काय नाही मी संध्याकाळी येतो तुमच्या घरी. हा ना त्या म्हणलं तुकाराम भाऊले सगळं सांगतो हे असं असं झालं म्हणून, आता काय करायचं फायनल करून टाका, फक्त आजच्या दिवस थांबून जा तुम्ही. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, आता तू म्हणून राहिलाय म्हणून मी आजचे दिवस थांबतो. हा उद्या म्हणलं मले त्या वावरातला हिस्सा, हा ह्या पैपातला हिस्सा आणि त्या विहिरीमधला हिस्सा पाहिजे, नाही तर म्हणलं मागून वाईट नाही. हा ठीक आहे ठीक आहे, काय तर म्हणलं उद्या भाऊ. हा ठीक आहे, आता चुपचाप बसा. पारे बा मित्रांनो, ह्या दोघं भावाचं म्हणलं भांडण ह्या पैपासाठी ह्या विहिरीसाठी न वावरासाठी चालू आहे म्हणलं, अर्ध अर्ध पाहिजे म्हणते या शिवलाल. ठीक आहे, तुम्हाला काय वाटते तर कमेंटमध्ये लिहून म्हणलं पाठवा. ठीक आहे, आता उद्या म्हणलं या दोघं भावाचा निर्णय करतो. हा त्या याच्या बापाविषयी जाऊन क- हे किती कोणाला किती द्यायचा वावर, किती कोणाला किती पैप द्यायचे आहे, विहिरीतून किती पाणी द्यायचं आहे, तर उद्या मला निर्णय होईल. म्हणून व्हिडिओ पाहायला विसरायचा नाही. ठीक आहे मित्रांनो, तर भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे उद्याच्या. तेव्हा म्हणलं नमस्कार.